नमस्कार मंडळी, आत्ताचा सदरचा व्हिडिओ हा काय ट्रॅव्हलिंग वगैरे ब्लॉग नाही, छोटासा एक संदेश तुमच्या, चांगला संदेश देतो तुमच्यापर्यंत, म्हणजे पोचवण्याचा प्रत्येक व्हिडिओतनं माझा थोडं का होईना पण आपलं असतंय की कसं आहे बघा की सरासरी विचार करायला गेलं तर आपली संस्कृती कुठं गेलेली नाही, तिथंच आहे. आपणच भरकटत निघालोय. म्हणजे जुन्यातली जीवनशैली कशी होती, आत्ताची कशी व्हायला लागल्या, अजून इथून पुढे येणारी कशी आहे, कुणालाच काय माहीत नाही हो. काय व्हायला लागले माहिती आहे की सोशल मीडियावर जो आहे की नाही तो लय घातक आहे हो. म्हणजे रिअल लाईफमध्ये सोशल मीडियाचा वापर किती करायचा हे ज्याचं त्यांना ठरवायचं असतं. आता सगळ्या कोणाचं उदाहरण घेता सगळी सारखी जायची. म्हणजे ज्याच्या वेळ येते का नाही त्याला कळतं की बाबा किती हाल दुखणं असतं, काय असतं. आता जे बलात्काराचा विषय व्हायला लागले ते अजून भरपूर गुन्हेगारी क्षेत्र आहे आणि हे आहे ते आहे. तर बलात्काराचा विषय कसा आहे बघा, माझ्या तर हिशेबानं शिक्षा कशी असते म्हणजे ज्यांनी पुस्तक वाचलेला आहे, इतिहास वाचलेला आहे, त्यांना 100% महाराजांच्या कारकिर्दीत कशी शिक्षा होती नराधमांना. आता ठीक आहे, आता जरा वाईज कायदा आली ती, सुव्यवस्था आली ते ही ती, पण काय उपयोग नाही त्याचा. माझ्या तर हिशेबानं बघा कसं आहे, खच्चून 5 दिवस, 5व्या दिवसात चौकात असा त्याला गोळीबार केला पाहिजे. त्याशिवाय ही बाकीची हरामखोर सुधारणार नाहीत. किती होती ती आणि काय होती त्याला माप नाही. ही कसं व्हायला लागलं की पहिलं होईतच होतं असलं प्रकार, पण आता सोशल मीडियाचा वापर अशा ठिकाणी चांगला आहे, म्हणजे जनजागृतीसाठी. आता सर्वसाधारण स्त्री शक्तीचा विचार करायला गेलं तर एवढं कायदा आहे ते त्यांच्या बाजूनं प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे सगळं स्त्री स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्याचा फायदा आणि गैरफायदा. आता काय बघताय मार्केटमध्ये काय चालू आहे, आता बोलण्यापेक्षा आपलं ठीक आहे जाऊ दे. इथून पुढे तरी एक सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, जी सगळे व्हिडिओ बघणार आहे ती एक छोटासा संदेश देतो तुमच्यापर्यंत. तर महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच गोष्टी पैशावर पण येत नाही. त्या आईवडिलांना एक रिक्वेस्ट आहे की मुलांच्यावर ध्यान ठेवा, लय गरजेचं आहे. कारण की कोण कुठनं येऊन कसा चुना लावून जाईल सांगता येत नाही हो. माणूस आजकाल लय हुशार झाला आहे. सांगायचं झालं तर आईवडिलांनी एक मुलांच्यावर लक्ष द्यायला चालू करा आणि पोरं स्वतःची अशी तयार करायची, याकच करायचं पण असं करायचं की सगळं गाव ग बसलं पाहिजे. बघा, त्याला काय चुकीच्या अर्थानं तयार करायचं नाही, म्हणजे चुकीच्या मार्गानं तयार करायचं नाही. अहो काय पहिल्यातली माणसं खणखणीत होतीच की, आता काय बघताय ती काय केस आणि काय ती पोरगी आणि काय त्यांची स्टाईल, आणि त्यात त्या शाळेनं तरी पूर्णच वाट लावली. मोबाईलचा वापर तर एवढा वाढला आहे की न रुसून बसायचं पोरगीनं, बा देतोय फोन आणून झाला इस्कूट, हिचं 5 मिनटं ती क्लास आणि राहिलेलं 55 मिनटं चॅटिंग. बरं बाला काय कळत नसतं या, बरं बा कळत असून सुद्धा काय बोलू शकत नाही, आईचा लाड.
काहीच नाही. आणि आईला सगळ्या गोष्टी माहीत असते त्या. फक्त काय आहे की स्वतःची आबरू जाती म्हणून आई काही बोलत नाही. बाचं कसं असतं या, दोन कानशिलीत लावतो पण पोरगा असं स्वतः सरळ होत. एका आमच्या आपल्या म्हणजे आमच्या जनरेशनमधला, आपल्या जनरेशनमध्ये म्हणजे आमची जी जनरेशन आहे आता सरासरी 30 वय माझं, तर आम्ही तयार कसं झालो तर लय मार खाल्ला आहे प्रमाणाच्या बाहेर. त्यामुळंच चुका केल्या त्या, पण त्या चुका सुधारल्या. कालांतरानं सांगायचं झालं तर आता सोशल मीडियाचा वापर किती करून घ्यायचा आणि त्याचं रिअल लाईफमध्ये किती आचरण आणायचं ही ज्याचं त्यांना ठरवायचं असतं. सांगायचं एक अनेक विषय आहे की आपली संस्कृती कुठे गेलेली नाही, जुनी संस्कृती. हां ठीक आहे, तुम्ही तुमची विचारसरणी एवढी स्ट्रॉंग ठेवा की जुमानायचं नाही कोणाला, म्हणजे तुमचा हात कोण धरू शकत नाही. फक्त काय आहे की मातीशी नाळ ठेवायची आपल्या, म्हणजे जसं जीवनमान जुनं होतं तेच आजकाल माणसांना आवडायला लागलं आहे. आणि काय आहे की ठीक आहे, आता झालेलं झालं तर त्या गोष्टीला आता बघा सगळं ही बंद ती बंद झाल्यानंतर त्याच्या आधी काय नाही, म्हणजे ताण लागल्यावर आड खांदायचं का नाही असं आपल्या गव्हर्नमेंटचं काम आहे. एवढं कायदा असून सुद्धा बलात्कारावर म्हणजे ते माणसाला दोनच कलंक असतात, ती कधीही मिटत नाहीत, एक बलात्कार आणि दुसरे चोरी. म्हणजे एकदा कानफाट्या नाव पडलं की पडलं. सांगायचं झालं तर बलात्कारावर अशी शिक्षा आणि असं, आणि खरं सांगतोय मला तर एक कळतं बघा, आपल्या आई बहिणीवर हात टाकल्याला कोणाला सहन होत नाही, कोणालाच नाही. मग ही हरामखोर असली तयार का व्हायला लागली ती तर ह्या सोशल मीडियामुळे. ही जी दिसते का नाही डबडं, याचा वापर कितपत करून घ्यायचा आहे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. आणि आजकाल बघताय तुम्ही ती रील, आम्ही पण रील स्टार आहेच, पण आम्ही आपलं आपले आपलं हस हस करमणूक, काहीतरी थोडीफार देवाणघेवाण, काहीतरी माहिती या हिशोबानं असतो या. आता बोलायसारख्या भरपूर गोष्टी आहेत, पण इथून पुढे तरी कोण चुकतं यापेक्षा आपली चूक कशी सुधरू हे जर का सगळ्यांनी बघितलं तर बरं होईल. काय आहे की सारखं सारखं त्याच विषयावर परत तीच विषय व्हायला लागली ती. 12 वर्ष झाली कोपर्डी हत्याकांडाला, मी शॉर्टमध्येच बोललेलोच आहे, अजून न्याय नाही. ती परवा दिवशी येऊन गेली ती बघा, बहुतेक नाशिकला कुठंतरी येऊन गेलीत. स्वतः म्हणली ती की आमच्या मुलीला नाही मिळाला न्याय, निदान आता तरी या पोरासनी न्याय द्या. काय चाललंय बघा. एकतर संस्कृती पहिली कशी होती आणि आता कशी भरकटत निघालोय आपण. भविष्यातलं लय मोठा चिंतेचा विषय आहे. बरं ठीक आहे, तुम्ही फॉरेन कल्चर ॲक्सेप्ट करा, नाही असं नाही, पण आपली संस्कृती विसरू नका. जमिनीशी नाळ, स्त्रीचं सौंदर्य हे झाकल्यानंतरच चांगलं दिसतं. बाकीचं तुमचं तुम्ही समजून घ्या. सोशल मीडियाचा वापर रिअल लाईफमध्ये करू नका ग आया बायानो, पाया पडतो अक्षरशः. आता काय सगळ्याच गोष्टी एका हातानं टाळी वाजत नाही. त्या नराधम हरामखोर आहे ती, असल्यासनी चौकात घेऊन गोळ्या मारल्या पाहिजे त्या. खरंच सांगतोय, काय आहे फक्त राईट्स, कायदा आपल्या हातात नाही ती, म्हणून तर गप बसायला लागतंय. फक्त कायद्यात सुधारणा करून आता तरी महाराष्ट्र सरकार असू दे नाही भारत सरकार असू दे, बलात्कार जे करणार आहे ती त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे की ती शिक्षा बघूनच बाकीची गप बसली पाहिजे, तरच बघायला सुधारल नाही, सुधारणार नाही. आणि माझ्या तर हिशेबानं असं आहे की इथनं पुढं आईवडिलांनी आपल्या मुलांच्याकडे लक्ष द्या. तुमचा पैसा अडका तुमच्यापाशी ठेवा. आज त्यांच्या वेळ आल्या, उद्या येऊ नये, पण एक तुम्हाला सांगतोय की वेळ यायला टाईम लागत नाही. पहिलं पण असले विषय होईतच होतं ती, फक्त काय झाले, सोशल मीडियाचा वापर अशा एक ठिकाणी योग्य व्हायला लागलाय आणि चांगला आहे. निदान कळायला लागलंय की माणसांनी बाबा आपण कुठं भरकाटत निघालोय. कधीतरी जायचं असेल तर साऊथला फिरायला जावा. मी सारखं सारखं साऊथला का म्हणतोय तर त्यांचं वागणं, त्यांची विचारसरणी आणि त्यांचं जी बिहेवियर म्हणजे वागणं, विचारसरणी आणि त्याच्या अगेन्स्ट जी जुने ते जुनं विसरलेलं नाही ती, म्हणजे जी पूर्वापार चालत आलेलं आहे तीच पुढं चालू होती ती. फक्त आपल्यातली काय झालंय माहिती आहे का, फक्त आणि फक्त बघायला गेलं तर महाराष्ट्र सदन आहे, सगळं गाव गोळा होतं ह्या महाराष्ट्रात. ठीक आहे, आता बोलू नये पण बोलतो, बडे बाप की बिगडे हुए औलादे. बाहेर नाही येते ती, सिट्यातनी राहते ती आणि त्यांचं आचरण आपल्या इथली करते ती. बरं, ती आलेली असते ती ववाळून टाकलेली असते, त्यासनी शाळा शिकायला इकडं आईबानं महिन्याला काही असेल ती थोडंफार देतच असते ती. काय आता सिटीत सगळे विषय माहीत आहे, ती कशाला उगाच एखाद्याचं मन दुखवायचं. फक्त कसं आहे माहिती आहे का, त्यांचं व राहणीमान, त्यांचं वागणं आपल्या महाराष्ट्राशी तुलना करू नका. त्यासनी काय नागा नाच करायचा आहे ती करू दे, फक्त आपल्या आयाबायासनी एक रिक्वेस्ट आहे, रणरागिणी व्हा, काळाची गरज आहे. काय आहे माहिती आहे का, 350 शक्तिपीठ आहे ती आपल्या महाराष्ट्रात. पूजा करून घ्यायची का लुटून द्यायचं हे तुमचं तुम्ही बघा. बाकीचं काय आता बोलण्यात काय मला तर काय थांबतो इथंपर्यंत. आणि काय जरी चुकलं असलं तर माफी असावी. एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे व्हिडिओ केला आहे की बाबा संस्कृती विसरू नका आपली, भरपूर पैसा मिळवा, भरपूर पाहिजे ते फिरा, पण स्वतःचं शरीर झाकून गावाला दाखवू नका, काही त्याचा फायदा नाही. जी तुमच्याकडे आहे ती सगळीकडे आहे. आपल्या घरादारासाठी, आपल्या परपंचासाठी, म्हणजे चार भिंतीच्या आतल्या गोष्टी आहेत ना त्या, भिंतीच्या आतल्या गोष्टी आहेत त्या, स्वतःच्या नवऱ्यासाठी ठेवलेल्या असतात त्या. बाकीचं तुमचं तुम्ही समजून घ्या. त्या चौकात मांडायला लागला असा सोशल मीडियाचं बघून आजकाल बघताय की सातवी आठवीपासूनच कार्यक्रम व्हायला लागली. म्हणजे आता काय ते तुमचं तुम्ही समजून जावा, कशाला उगाच आता मला बोलायला लावताय. सगळ्यांच्या मनात ती आहे, जी सगळ्यांच्या मनात आहे तीच माझ्या मनात आहे. हे सांगायचं झालं तर आपलं थांबा आता, बस झालं, पण कुठं फायदा नाही. सगळं गाव आपली भारतीय संस्कृती ॲक्सेप्ट करायला लागले आणि त्याच्या मागणं फिरायला लागली ती, आणि आपण जायला लागली त्यांच्या वळणावर. म्हणजे पुन्हा एकदा राज्य हे आपल्याला तिकडं येणार आहे आणि हळूहळू चालू व्हायला लागले. एक 5-10 वर्षात अजून कळेल सगळ्यासनी की आपली खरंच जी पूर्वापार चालत आलेलं आहे तीच चांगलं होतं आणि तीच चांगलं असणार आहे. लय काय वेळ घेत नाही, तरी काय एक सगळ्यांनाच कळकळीची विनंती आहे की आता ठीक आहे, गरज असेल तर सोशल मीडियाचा वापर मुलांना करायला द्या. प्रवृत्ती वाईट व्हायला लागली, नीतिभ्रष्ट माणसं व्हायला लागली. पहिल्यातली एक म्हण आहे बघा, म्हणजे मी देवाला निघालेलो ज्योतिबाला, त्यावेळेस एक म्हातारे आजोबा मला गाठ पडलेली आणि त्यांनी काय सांगितलं तर पोरा ही नष्ट होणार आहे, म्हणजे मायाचा पानमळा झाला, माणसं नीतिभ्रष्ट झाली आणि आता फक्त म्हणली ती 40 कोसावर दिवा जायचा आहे. 40 कोसावर दिवा जाणार म्हणजे पहिलं आपण कसं रानातनी रान नांगरल्याशिवाय नवीन पीक येत नाही का नाही, तसं आहे ती होणार आहे. पण आता काय माहिती आहे गोष्टीला अजून, पण 100% होणार आहे. त्यातल्या दोन गोष्टी झाल्या, मायाचा पानमळा झाला, जिथं काय पिकत नव्हतं तिथं सुद्धा पिकायला लागलं, माणसं नीतिभ्रष्ट झाली. आजकाल बघताय तुम्ही, आता 40 कोसावर दिवा याची वाट बघायची आहे. आणि 100% होणार आहे आणि झालंच पाहिजे. तशी सत्ता बदलती, <laughs> डायनासोर होती ती पहिली, ती गेली ती, आता मानवजाती नष्ट होऊ होयाच्या मापाची आहे. काय निसर्गाची वाट लावलेली आहे. इथंच थांबतो आणि काय थोडीफार सुधारणा होईत असली तर करा. आसपास जी घरातली जी बायका पोर आहे ती त्यांच्यापर्यंत, आणि जी लहान सगळेच बघत असणार आहेत व्हिडिओ ही मला माहिती आहे. चांगलं सांगतो की आपली संस्कृती तशी नाही अजूनही. पाऊल टाकणार असेल तर थांबा, तुम्ही वाटेल ती करा. माणसाचं आयुष्य एकदाच आहे, केलं पाहिजे, पण शरीर सांभाळून, व्यवस्थित राहणीमान, व्यवस्थित कपडे लत्ता, आयाबायाने तरी. बाकी ठीक आहे, राम राम. काही चुकलं तर माफ करा, धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओत.